Chhatrapati Shivaji महाराजांचे या महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे किल्ले आहेत आणि हे सर्व किल्ले विकणे आहेत. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन शिव्या टाईप करायच्या आधी पहिले जाणून घ्या की मी असं का बोलतोय की आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांची गड किल्ले विकणे आहे. कोणी काढले हे गड किल्ले विकायला आणि काय फायदा आहे हे गड किल्ले विकून, हे आजच्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपण एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जाऊया. साडेतीनशे वर्ष आधी साडेतीनशे वर्ष आधी मुघलांनी या महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र हा हिरवागार करून ठेवला होता. या हिरवागार महाराष्ट्रामध्ये झिरो पासून सुरू करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आज सध्या महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे किल्ले उपलब्ध आहेत. साडेतीनशे किल्ले महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत, पण साडेतीनशे किल्ल्यांपैकी एक पण किल्ला तुम्हाला नीट नेटका आणि चांगला किंवा सुंदर दिसणार नाही. मी असा का बोलतोय की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले चांगले नाही आहे म्हणून? त्याचं रिझन कोण आहे? आपण, मी आणि आपण सगळे महाराष्ट्रातील लोक याला जबाबदार आहेत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इतके सुंदर सुंदर किल्ले बांधलेत, इतके सुंदर सुंदर किल्ले जिंकले, तर आपलं काम काय? हे किल्ले चांगले ठेवणं, हे किल्ले सुरक्षित ठेवणं. महाराष्ट्रातील तुम्ही आता कोणत्या पण किल्ल्यावर जा, तुम्हाला एक पण किल्ला असा चांगला किंवा नीटनेटका दिसणार नाही. जिथे जासाल तिथे घाण दिसेल, एक किल्ला असा सरळ दिसणार नाही. किल्ल्याचा हा मोडले, किल्ल्याचा तो मोडलाय, किल्ल्याच्या पायऱ्या अशा आहे, किल्ल्याच्या पायऱ्या तशा आहे, किल्ला असा झालाय, किल्ला तसा झालाय. आपल्या कानावर नुसत्या याच बातम्या येतात. भारत स्वतंत्र होण्याच्या पहिले इंग्रजांनी अनेक ठिकाणी किल्ले फोडले होते, अनेक ठिकाणी किल्ले फोडले होते. किल्ले का फोडले होते? कारण की आपण त्यांना किल्ले आपले फोडू देत होते. महाराष्ट्रामधलेच किल्ले तुम्हाला असे दिसतील, नाहीतर तुम्ही कर्नाटकमध्ये जा, बंगालमध्ये जा, तुम्हाला तिथलचे किल्ले एकदम नीट नेटके आणि सुंदर अशा पद्धतीचे तुम्हाला किल्ले दिसतील. राजस्थानमध्ये पण तुम्हाला किल्ले एकदम सुंदर आणि नीट नेटके दिसतील. पण मग महाराष्ट्रातले किल्लेच का असे आहे? याचे जिम्मेदार आहे आपण, तुम्ही, मी व या सगळ्या महाराष्ट्रातली जनता, सरकार, हे सगळे. का आपण आपल्या महाराजांच्या किल्ल्यावर जातो, आपण बघतो इथे कचरा पडलेला आहे, इथे अशीच घाण आहे, इथे असं आहे, इथे तसं आहे, पूर्ण घाण आपल्याला दिसते, पण कोणीच ती घाण उचलत नाही. फक्त त्या घाणला बघतात आणि बोलतात, यार इथे किती घाण आहे, असे रायगडावर घाण करू नये, या ठिकाणी असा कचरा करू नये. पण तो कचरा कोणीही उचलत नाही. का उचलत नाही? कारण की हा कचरा मी नाही केलाय, तर हा कचरा मी उचलू कशाला? महाराजांनी पण असंच बोललं होतं का? महाराजांनी आपल्या पूर्ण महाराष्ट्राला स्वातंत्र्य दिलं होतं यार मुघलांपासून. पण आपण मग स्वतःचाच विचार कशाला करायचा? आपण आपल्या पुढच्या पिढीचा विचार करू ना. आपण काय बोलू आपल्या पुढच्या पिढीला? इथे रायगड होता, आहे नाही, होता, आता का नाहीये? आपली पिढी विचारेल मला, आपण काय बोलू? कारण की आपण किल्ल्यावर कामच केले नाही, आपण किल्ले चांगलेच ठेवले नाही, म्हणून आता इथे रायगड होता, आता नाहीये. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बघितला, एकदा तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, मग मी पुढे त्या व्हिडिओवर बोलतो.
हा आपल्या महाराष्ट्रामधलाच किल्ला आहे. इथे लोक रील्स करताय, डान्स करताय. रील्स काढायचं काही नाही, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची रील्स काढा, तुम्ही डान्स करताय यार किल्ल्यावर, गाणे लावून डान्स करताय. आणि हा हे सगळे महाराष्ट्रातल्या बाहेरचे लोक नाहीये, काही काही दळभद्री महाराष्ट्रामधले सुद्धा आहे. यातले कमीत कमी सत्तर पर्सेंट लोक हे महाराष्ट्रामध्ये असेल आणि डान्स करताय, अविचित्र डान्स करताय यार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर. असे कायच बोलू यार मी यार, समजतंय ना यार तुम्हाला. मीच नाही यार, खूप मोठे मोठे युट्यूबर सुद्धा या गड किल्ल्यांना बोलतात की चांगले करा, आपण या गड किल्ल्याला चांगले करू. श्रीमान लेजंड एकदा काय बोलला होता गड किल्ल्यावर, एकदा तुम्ही बघून घ्या.
मला ना महाराजांच्या किल्ल्यांसाठी आहे ना काहीतरी करायचं आहे आणि हे परमिशन घेणं वगैरे सगळं मी करेन, मी घेईन परमिशन, मी काय लागेल ते करेन त्या गोष्टीसाठी. पण आपण ना किल्ल्यांसाठी काहीतरी करू नक्की फ्युचरमध्ये. हे बघा, महाराजांचे किल्ले राखणं का गरजेचं आहे हे तुम्हाला सांगतो की कदाचित तुम्हाला असं वाटेल की यार किल्ले एवढे तुटायला वगैरे आलेत, आपण करून करून किती काय करणार आहेत. तर आज जी माणसं करतायत ना किल्ले संवर्धन वगैरे, ते आजसाठी नाही करत आहेत. ते तुम्हाला कळायला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला कळायला पाहिजे महाराज कोण होते, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे मावळे काय होते, त्यांच्या मावळ्यांनी काय केलंय, त्यांच्या मावळ्यांमध्ये कशी एकी होती, ते कसे युद्ध लढले, ते कसे जिंकले, दुसऱ्या जातीच्या व्यक्तीचा आपण आदर कसे करायचे, परस्त्रीला बहीण मानायचे, हे सगळे त्यांचे जे गुण आहेत ना ते आपल्या पुढच्या पिढीत गेले पाहिजेत. तर आपण आत्ता शांत बसलो ना तर आपली पिढी शांत बसेल.
श्रीमान दादा बोलला होता की मी हे गड किल्ले नीट करेल, पुढे काही ना काही या गड किल्ल्यावर काही ना काही पाऊल उचलेल, हा हे गड किल्ले छान करण्यासाठी, चांगले करण्यासाठी. श्रीमान दादा, कोणी तुझ्यासोबत असो किंवा नसो, आपली बांधिलकी फॅमिली शंभर टक्के तुझ्यासोबत असेल याचं मी आश्वासन व गॅरंटी शंभर टक्के देतो भावा. खरं सांगा बरं, कोणाकोणाला माहिती आहे विशालगडावर सध्या काय होते, विशालगडाची परिस्थिती एका वर्षापासून कशी आहे, हे तुम्हाला बघायचं आहे ना, हे व्हिडिओ बघा एकदा.
इतकी महाभयानक परिस्थिती आहे. हे शिवाजी महाराजांचं विशाळगड किल्ला आहे. आपण इकडे जोरात जोरात शिवाजी महाराजांची जय, शिवाजी महाराजांना स्मरण करून आम्ही हे करू ते करू सगळे बोलतात. अहो या इथं.
या विशालगडावर अतिक्रम करण्यात आले, इथे लोक घर करून राहतात यार. आपल्या महाराजांचा गड आहे यार तो, यांच्या बापाची जागा नाहीये की कोणी पण येईल आणि तिच्यावर घर करून राहील म्हणून. मी लहान आहे, मी अजून एवढं म्हणजे असं काय सांगू यार, मला समजत नाहीये, पण मी आता एवढा मोठा पण नाही की हिच्यावर काही बोलू शकतो म्हणून. पण माझ्या मनात जे काही वाटतंय ना ते मी बोलतोय, आणि माझं जर का काही चुकत असेल ना तर हात जोडून माफी मागतो तुम्हाला यार. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आपले महाराजांचे गड किल्ले आपण जपले पाहिजे, आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी खूप काही केलंय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी व आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एवढं पण नाही करू शकत यार. आपण आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले पण सुरक्षित नाही ठेवू शकत.
दरवर्षी बातमीत येणारी गोष्ट, गड किल्ल्यावर येणे इथे दारू पिली, येणे इथे गुटखा खाल्ला, येणे इथे तंबाखू खाल्ली, येणे इथे सिगरेट पिली गड किल्ल्यावर. खरंच यार आपले महाराज असे होते का? तुम्ही गड किल्ल्यावर असे करताय दळभद्री चाळे, लाज नाही वाटत का यांना? असे इतके विचित्र धंदे गड किल्ल्यावर करताय, सिगरेट पिताय, दारू पिताय, खरंच यार. आणि गड किल्ल्यावर असे धंदे करून मार सुद्धा खातात तरी पण सुधरत नाही, तरी पण यांच्या डोक्यात जात नाही काही की आपल्या महाराजांचे गड किल्ल्यावर आपण हिच्यावर असं नाही करायला पाहिजे यार. तुम्ही गडावर, आपल्या गडावर एक कचरा सुद्धा पडू नाही द्यायला पाहिजे. मी रायगडावर गेलो होतो, त्याचा ब्लॉग तुम्हाला वरती आय बटनवर दिसत असेल, तिथे लिहिलं होतं की कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा. आणि तो कचरा मी सोबत घेऊन खा गडाच्या खाली गेलो होतो, खाली कचरा कुंडी होते तिथे टाकले होते, पण तिथे खूप घाण होती, गडावर पण खूप घाण होती. असा तो गड पूर्ण तुटलेला फुटलेला, काय परिस्थिती गडाची महाराष्ट्रातल्या. काही चांगलं करा, ते पायऱ्या नीट करा. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे सरकारला, कृपया करून आमच्या महाराजांचे किल्ले हे नीट नेटके करा. तुम्हाला काय गरज लागते ती आम्ही देतो, तुम्हाला नसेल जमत तर आम्हाला फक्त फंडिंग द्या, कसं करायचं काय करायचं हे आम्ही बघतो. प्लीज आमच्या महाराजांचे गड किल्ले चांगले करा, नीट करा. आम्हाला व आमच्या पिढीला, आमच्या पुढच्या पिढीला आमचे महाराज कसे होते, यांचे गड कसे होते हे कृपया करून तुम्ही बघू द्या प्लीज. आणि महाराष्ट्रातल्या लोकांना पण आव्हान आहे, प्लीज यार सुरक्षित गडाला जपा. हे महाराजांचे गड आहे यार, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड आहे. प्लीज पाया पडतो तुमच्या, आपल्या महाराजांचे गड जपा भावांनो. तर यार म्हणून मी बोललो होतो की महाराजांचे किल्ले जपायचे नसेल तर विकून द्या ना, म्हणून बोललो की महाराष्ट्रातील किल्ले हे विकणी आहे. Okay clear. तुम्हाला माझ्याकडून कळकळीची विनंती आहे की आपल्या महाराजांचे गड किल्ले जपा आणि हा व्हिडिओ जितका होणार तितका शेअर करा. जय शिवराय.